नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे तीनशे पंच्याहत्तर कांदा गाड्यांची एकूण आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे एक हजार एकशे पन्नास रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला नऊशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळाला आहे. तर गोल्टा कांदा सातशे रुपयांपासून आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.